मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये घरासाठी जागा कुठं असणार आहे टायटल बघितलेलं आहे, पण स्थान कळायला पाहिजे, जागा कळायला पाहिजे, किती स्क्वेअर फीट आणि रेट काय आहे, सगळी माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. नंबर सुद्धा तुम्हाला भेटणार आहे खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये, काही नाहीये, पण हे जी जागा आहे हे कुठं आहे, काय रेट आहे, काय सातबारा, काय एनएचा प्रकार, सगळं असणार आहे. आर झोन कुठं आणि बंगला कसं काय बनवावं, तर ही सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आहे. व्हिडिओ संपूर्ण आरामशीर बघायचं, नंबर पण भेटणार आहे, थेट संपर्क सुद्धा करू शकतात. फक्त एकच आहे विनंती की व्हिडिओला अजिबात सोडू नका, कारण की माहिती तुमच्यासाठी खूप महत्वाची आहे. घराला जशी जागा पाहिजे तशी ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्वाची आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघायचं आणि नंबर घ्यायचा आणि थेट संपर्क सुद्धा करायला लागणार आहे. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी, सर्वात प्रथम आपले सरचं स्वागत आहे या पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनल वरती. हा प्रॉपर्टीचा चॅनल आहे, रिअल इस्टेटचा चॅनल आहे, पण आपण इथं एजंट ब्रोकर सारखा काम करत नाही. टायटल काही असू शकतात, फोटो काही असू शकतात, पण मेन इम्पॉर्टंट माहिती आपल्यासाठी या व्हिडिओमध्येच असती. नंबर पण दिसत आहे बाजूला, चॅनल सबस्क्राईबचा बटन पण दिसत आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करून तुम्ही ठेवा, कारण की पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज वर नेहमी सत्य आणि खरी माहिती येते. डायरेक्टली मालकांचे नंबर सुद्धा आपल्याला भेटतात. घर पाहिजे ना आपल्याला पुण्यामध्ये, पुण्याच्या जवळ घर झालं, जागा झाले, प्लॉट झाले, सगळं काही आपल्याला भेटतं. एन ए पासून तर आर झोनचे प्लॉट अगदी कमी भावामध्ये बघायला गेलं फक्त चार लाख तीस हजारामध्ये आणि सुलभ हप्त्यामध्ये सुद्धा, म्हणजे ई एम I वर फिफ्टी पर्सेंट फक्त डाऊन पेमेंट करायचं. आणि हे जे प्लॉट जे आहे हे नगर रोड कासारी फाटेला आहे. मंडळी, माहिती संपलेली नाही, व्हिडिओ स्किप करायची गरज नाहीये, व्हिडिओ संपूर्ण बघा, संपूर्ण सांगतो, टायटलचा अर्थ पण सांगतो मी तुम्हाला. अहो पाहिजे ना आपल्याला, अहो घरासाठी जागा पाहिजे ना, तर हे व्हिडिओ तुमच्यासाठी महत्वाचे असणार आहे. व्हिडिओला बघा, इकडं तिकडं केलं तर काही तुम्हाला माहिती कळणार नाही. बरं, मला एक माहिती द्या, तुम्ही तुम्ही मला कुठल्या शहरातून, कुठल्या गावातून, कुठल्या जिल्ह्यातून बघत आहे तेवढं कमेंट बॉक्स मध्ये सांगा. हा, भारतामधून कुठून, कुठल्या सिटीतून, आणि अजून एक आहे की परदेशातून पण काही लोक बघतात, तर निसंकोच तुम्ही मला मेसेज करू शकतात कमेंट बॉक्स मध्ये. थोडं आमचे जे आहे ग्रुप त्यांना चांगलं वाटतं. ओके, आणि बघायला गेलं बघा मंडळी, तुमच्यासाठी बघा तुमच्यासाठी आपल्याकडं भरपूर अशा कमीत कमी रेटमध्ये, कमीत कमी भावामध्ये, आजची तारीख नोट करा तुम्ही, आजचा दिवस, आजचा महिना, आजचा वर्ष सुद्धा तुम्ही रेकॉर्ड करू शकतात. आज आपल्याला भेटते, पण पुढच्या वर्षाचा काही महिन्याचा फरक पडणारा आहे या रेटमध्ये. कारण की तुमच्यासाठी यवतमध्ये फक्त चार लाख पन्नास हजारामध्ये हायवे टच एक हजार स्क्वेअर फीटचे मोठे प्लॉट आणलेलं आहे. एन ए प्लॉटला पण टक्कर देणारे असे प्लॉट घेऊन आलेले आहे. पुणे सोलापूर रोड, पुण्यापासून म्हणजे पुणे रेल्वे स्टेशन पासून फक्त त्रेचाळीस किलोमीटर अंतरावर हे मस्त पैकी हे प्लॉट आहे. रो हाऊसचे आजूबाजूला जे आहे सगळे घर वगैरे झालेले आहे. बघा मंडळी, त्याचा व्हिडिओ बनवला होता, व्हिडिओ गॅलरी मध्ये मौजूद आहे. तुम्ही आता हे जरा व्हिडिओ बघा, त्यानंतर आपल्या व्हिडिओ गॅलरी मध्ये जाऊन आरामशीर तो व्हिडिओ बघू शकतात. अहो, यवतच्या प्लॉटचा व्हिडिओ फक्त चार लाख पन्नास हजारामध्ये. अहो, त्यानंतर अजून अजून देतो मी तुम्हाला, नीचे दुकान ऊपर मकान तशी गोष्ट होणार आहे. कारण की पाच लाख पन्नास हजाराचे प्लॉट तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आणि हे जे प्लॉट असणार आहे खूपच जबरदस्त लोकेशन आहे. हे प्लॉट पण यवत मध्ये आहे, फक्त हायवे पासून एकच किलोमीटर अंतरावर असणार आहे. अहो अहो आपण ह्या प्लॉटची हे माहिती देऊ राहिलेले, पण एन ए प्लॉटची माहिती कोण देणार आहे? अहो, आपणच देणार आहे ना. फक्त आठ लाखामध्ये तुमच्यासाठी एन ए प्लॉट, ते पण कुठं लोकवस्ती असणार आहे. अहो, शाळा, कॉलेजेस, मॉल सगळं काही तुमच्यासाठी. अहो, हॉस्पिटल सुद्धा असणार आहे, मोठमोठे हॉस्पिटल आहे. आणि हे प्लॉट कुठं आहे? अहो, रेल्वे स्टेशनच्या बिलकुल बाजूलाच हे एन ए चे प्लॉट आहे. अरे आर झोनचे प्लॉट पण आहे, त्याची माहिती देऊ आपण. पण हे जे एन ए प्लॉट जे आहे कितीला आहे माहिती का? अहो, त्याच्या अगोदर पहिला जाणून घ्या मंडळी, हे प्लॉट पण कुठला रेल्वे स्टेशन, काय पुणे स्टेशन मी म्हंटल का पुण्याचं नाव घेतलं नाही. अहो, हे आहे यवत रेल्वे स्टेशनच्या अगदी बाजूला. अहो, आठ लाखामध्ये तुम्हाला भेटू राहिलेले.
अहो एवढे कमी बजेटमध्ये कुठं भेटणार आहे? आणि बघायला गेलं तुम्हाला अगदी संपूर्ण डेव्हलप स्टॅब्लिश झालेला एरिया पाहिजे असेल रेल्वे स्टेशनच्या बाजूला, तर यवतमध्येच तुम्हाला चौदा लाखामध्ये आपण प्लॉट देऊ शकतो. N A plot, N A plot म्हणजे एन एस प्लॉट असणार आहे चौदा लाखामध्ये. पण एवढा बजेट नाही आपला, तर मग काय करायचं? अहो हाय ना रेल्वे स्टेशनच्याच बाजूला, ते पण यवत रेल्वे स्टेशनच्याच बाजूला फक्त सहा लाखामध्ये आर झोनचे प्लॉट आहे. अहो सगळं जो एरिया आहे डेव्हलप एरिया आहे, खेडेगाव नाही राहिलेले. आता काही लोकांना असं वाटतं की त्रेचाळीस किलोमीटर का जावं? मंडळी पाठीमागचा व्हिडिओ नाही बघितला असाल तर प्लीज पाठीमागचा व्हिडिओ पण बघा, तो पण व्हिडिओ व्हिडिओ गॅलरीमध्ये मौजूद आहे, त्याला पण क्लिक करून तुम्ही आरामशीर निवांतपणे बघावे. आता यवत गावामध्ये का जावे? गाव आता गाव त्याला लेबल लागलेलं गावाचा, पण यवत जे आहे फोर्टी थ्री किलोमीटर, पण इथं जे आहे रेल्वे स्टेशन आहे, पीएमटी ची सुविधा आहे आणि पुण्यापासून अगदी क्लोज टू क्लोज अहो हडपसर पर्यंत तुम्हाला संध्याकाळी ट्रॅफिक भेटणार आहे. पण त्याच्या पुढं आलं तर संपूर्ण हायवे खाली असतो, स्पीड एकदम सुसाट आपण आपल्या यवतला येऊ शकतात. आणि यवत जे का आहे की यवत मध्ये बाजारपेठ मोठा आणि यवतचं नाव आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रामध्ये काय संपूर्ण जगामध्ये पसरलेलं आहे. अहो यवत आणि रावेत, रावेत वेगळा हा, नाहीतर तुम्ही म्हणणार रावेतचं, हे यवतला प्लॉट आहे. आता मी तुम्हाला जे एक किलोमीटर जे आहे हायवे रोड पासून, बरोबर ना, चार लाख पन्नास हजार, त्याचं वैशिष्ट्य एक सांगतो मी तुम्हाला. आता हे जे प्लॉट जे आहे ह्याच्यामध्ये वैशिष्ट्य हे असणार आहे की हे प्लॉट जे आहे ह्याचा जो रस्ता आहे आतमधला पंचावन्न फुटाचा रस्ता आहे. एन ए प्लॉट मध्ये तुम्ही बघितला असाल नसाल, सोळा फूट, कुठं वीस, कुठं तीस असे रस्ते दिलेले असतात. पण इथं जे आहे डायरेक्ट पंचावन्न फुटाचा रस्ता दिलेला आहे. मग त्यानंतर आपल्या गेटमधून म्हणजे प्लॉटच्या आतमधून तुम्ही एंट्री करणार आहे, तिकडं डायरेक्टली तीस फुटाचा रस्ता दिलेला आहे, तीस फुटाचा. आणि मग तुम्ही छोटासा रोड घेणार आहे म्हणजे तुमच्या दारापाशी, तुमच्या प्लॉटपाशी तर सोळा फुटाचा रस्ता आहे. अहो एवढंच नाही, या सोळा एकरचा प्रोजेक्ट आहे, त्याच्यामधले तीन लाख पन्नास हजाराचे प्लॉट संपलेले आहे. म्हणजे बघा इथं मी चार लाख पन्नास आणि पाच लाख पन्नास सांगतो, हे अर्थ नाही की संपूर्ण खरेदी खत होऊन येणार आहे. थांबा मी सांगतो तुम्हाला, हे इकडं कसं असणार आहे की तीस हजार रुपये तुम्हाला द्यायला लागणार आहे. आता तीस हजार रुपये दिलं तर जे चार लाख पन्नास आहे त्याला चार लाख ऐंशी हजारांनी तुम्हाला पे करायला लागणार आहे.
त्यानंतर पाच लाख पन्नास हजार वाले तर त्याला पाच लाख ऐंशी हजारामध्ये तुम्हाला पेमेंट करायला लागणार आहे. बरं, इथं जे आहे फायद्याचा एक सौदा हे आहे की तुम्ही इकडं इन्व्हेस्टमेंट करू शकता. कसं investment? Fifty percent down payment करा. अहो पाच लाख पन्नास आहे तर त्याच्या अर्धे डाऊन पेमेंट करायचा, किंवा चार लाख ऐंशी हजार आहे त्याचा अर्धा डाऊन पेमेंट करायचा आणि तो डाऊन पेमेंटचा हप्ता दोन वर्षाचा तुम्हाला परत फेडला मुदत दिलेली आहे. पण इथं काही दोन वर्षामध्ये तुम्हाला एक रुपया पण व्याज भरायची गरज नाहीये. पण इथं काय होणार माहिती का, तुम्ही फिफ्टी पर्सेंट भरण्याच्या अगोदरच पण तुम्हाला ने बघा मंडळी एक काम करायला लागणार. बघा, बुकिंग करण्याच्या वेळेला फक्त दहा हजार रुपये, बघा दहा हजार रुपयाचा एक अमाऊंट तुम्हाला द्यायला लागणार आहे, टोकन अमाऊंट. आता तो टोकन अमाऊंट धरला जाणार आहे तुमचा रजिस्ट्रेशनच्या तारखेला घ्यायला. ओके, ते दहा हजार रुपये दिले तर आपले अकरा मेंबर होणार आहे, कारण की सात बारा जो असणार आहे हे चार लाख पन्नास किंवा पाच लाख पन्नासचा म्हणजे चार अंशी किंवा पाच अंशीचा प्लॉट. ओके, ह्याचा सामूहिक सात बारा असणार आहे. आता या सामूहिक सात बाऱ्यामध्ये तुम्हाला काय काय भेटतो? खरेदी खत, सर्च रिपोर्ट पन्नास वर्षाची, सात बारा आहे, आठचा उतारा आहे, ओके, आणि ताबा सुद्धा तुम्हाला दिलं जाणार आहे. बघा, तुम्ही ही जागा घेतली तेव्हा विचार केलं की आपल्याला घर बांधवायचं आणि आपला लोन चालू आहे, तर लोक असं घर बांधू देत नाही. बघायला गेलं लोक म्हणतात संपूर्ण कर्ज फेडा, त्यानंतर आम्ही तुम्हाला ताबा देणार आहे. पण इथं तसं नाहीये. इथं तुम्ही फक्त दहा हजार रुपये टोकन अमाऊंट दिलं तर रजिस्ट्रेशन होणार आहे आणि रजिस्ट्रेशन झालं, पेपर तुमच्या हातामध्ये दिसले तेव्हाच तुम्हाला फिफ्टी पर्सेंट डाऊन पेमेंट करायचं आहे आणि त्या प्लॉटचा ताबा घ्यायचा आहे. आता एक ते अकरा गुंठेचा हा प्लॉट आहे. ओके, एक ते अकरा गुंठे तुम्ही घेऊ शकता, तुम्ही पाच गुंठे पण घेऊ शकता. तुम्हाला सेपरेट सात बारा पाहिजे तर कमीत कमी अकरा गुंठे किंवा दहा गुंठे सेपरेट सात बारा तुमचा होणार आहे. आता ह्या प्लॉट मध्ये जे आहे बघा, हे जे वैशिष्ट्य काय काय आहे इकडं, तर इकडं जे आहे दोन पाण्याचे विहिरी दिलेली आहे, रस्ता पंचावन्न फूट, तीस फूट, मग सोळा फुटाचा रस्ता आणि प्रत्येक प्लॉट मध्ये तुम्हाला पाण्याचा नळ बघायला भेटणार आहे. नुसतं बघायला नाही, पाणी सुद्धा येतं त्याच्यामध्ये. आणि ह्या प्लॉट मध्येच तुम्हाला लग्नाचा मोठा मंगल कार्यालय, मग वयस्कर लोकांसाठी गार्डन आहे, लहान जे लहान पोर आहे ज्यांना खेळायची आवड आहे पोरांना तर त्यांच्यासाठी पण क्रिकेट ग्राउंड सारखाच गार्डन, मस्तपैकी मोठा गार्डन भेटणार आहे. आता तुम्ही एकदमच हायवे रोडला जे जाणार आहे पायी पायी सुद्धा जाऊ शकतात, एक किलोमीटर यवत मध्ये हे प्लॉट. आता तुम्हाला बुकिंग करायची असेल तर नंबर दिसतो तुम्हाला, व्हॉट्सअपचा नंबर आहे, मेसेज करू शकतात किंवा आपला ऑफिस जे आहे पुणे एअरपोर्ट येरवडा नागपूर चाळ इथं आहे. आणि जे टायटल दिलेलं होतं तर बघा वाघोलीमध्ये पण आहे, केसनंदमध्ये पण प्लॉट अवेलेबल आहे, पण त्यांचे रेट जे आहे वेगवेगळे रेट आहे. सोळा हजारापासून वीस हजारापासून असे स्टार्ट झालेले आहे. आणि ते पण जे आहे ॲग्रिकल्चरच प्लॉट असणार आहे. एन ए प्लॉट तुम्हाला वाघोलीला किंवा केसनंदला पाहिजे असेल तर चाळीस लाख, पंचेचाळीस लाख, तीस लाख असे एन ए प्लॉट वाघोली झालं, केसनंद झालं या साईडला उपलब्ध आहे. आता समजदारी अशी आहे बघा, ही समजदारी एक सांगतो मी तुम्हाला, समजदारी ह्याच्यामध्ये आहे की तुम्ही अकरा लोकांमध्ये जे सामूहिक सातबारा आहे आणि त्याचा खरेदी खत अकरा लोकांमध्ये असतो, ॲग्रिकल्चर प्लॉट तुम्ही घेऊ शकतात. पण त्याच्यासाठी पण तुम्ही कोणाकडून पण घेत असाल तर पेपर नीट तपासून पहा. खरेदी खत, सातबारा, संमतीपत्र, आठचा उतारा तुम्हाला देत असाल तेव्हाच तुम्ही त्यांना अर्ध पेमेंट करायचं, बरोबर ना. सातबारा आल्याच्या वेळेला संपूर्ण पेमेंट करून टाका. ओके, आता हे व्हिडिओ तुम्हाला कितपर्यंत आवडले मला तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू पण शकतात किंवा डिस्क्रिप्शन बॉक्सच्या इकडं कमेंट बॉक्स आहे तिकडं पण मेसेज करू शकतात. बघा चॅनलला आता तरी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन घंटीला दाबवा. मी कासिम शेख आणि जे बघतात तेच Pune property views real इस्टेटचे channel आहे, पण एजंट ब्रोकर नाहीये आपण. डायरेक्टली मालकाचे नंबर, मालकाची डायरेक्टली प्रॉपर्टी तुमच्या मोबाईलवरती थेट येते, तर सबस्क्राईब करा. ओके, भेटू आपण पुन्हा आपल्या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.